श्री शिवाय नमस्तुभ्यं, हर हर महादेव. नमस्कार मैत्रिणींनो, स्वागत आहे तुमचे सर्वांचे आपल्या aadhyatmik Shiv Puran या चॅनलवरती. देवादिदेव महादेव म्हणजेच नाथांचे नाथ भोलेनाथ यांच्या कृपेने तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण होत. चला तर मग आपल्या आजच्या नवीन व्हिडिओला सुरुवात करूयात. भगवान शिवशंकराचे प्रदोष व्रत केल्याने काय फळ मिळते? प्रदोष म्हणजे काय? तर प्रदोष हा एक काळ आहे. प्रदोष काळ कसा ओळखावा? सामान्यतः सूर्यास्ताच्या आधी पंचेचाळीस मिनिट आणि सूर्यास्तानंतरचे पंचेचाळीस मिनिट याला प्रदोष काळ म्हटलं जातं. आता जाणून घेऊया प्रदोष व्रत म्हणजे काय. प्रदोष व्रत हे भगवान शिवशंकराचे व्रत आहे. एका महिन्यामध्ये दोन वेळा त्रयोदशी, या त्रयोदशी त्रयोदशीला प्रदोष व्रत करावं असं शिवपुराण कथेत तसेच स्कंदपुराण कथेत सांगितले. या दिवशी संपूर्ण दिवसभर उपवास करून भगवान शिवशंकराची उपासना, नामस्मरण करावं. पौराणिक कथेनुसार जेव्हा पृथ्वीवर पाप वाढेल, लोक अधर्मी होतील, लोक वाईट कर्म जास्त करण्यास उत्सुक असेल, तेव्हा तेव्हा ज्या व्यक्ती हे पाप फेडण्यासाठी प्रदोष व्रत व्रत करतील त्यांना मोक्षाची प्राप्ती होईल, त्यांची जन्मजन्मांतराची पापे नष्ट होतील, सर्व दोष दूर होतील. म्हणून आध्यात्मिक पुराणात या व्रताचं नाव प्रदोष आहे. व्यक्तीच्या सर्व दोषांचं हरण करणारे हे व्रत आहे. त्याचबरोबर आपल्या काही सांसारिक अडचणी दूर व्हाव्या म्हणून सुद्धा हे प्रदोष व्रत केलं जातं आणि ते उत्तर उत्तमरित्या फलदायी ठरतं. पण मग आपल्या अडचणी कोणत्या आणि आपण प्रदोष व्रत कधी करावं हे सुद्धा जाणून घ्यायला हवं, कारण प्रत्येक वारानुसार हे प्रदोष व्रत वेगवेगळ्या वेगवेगळ्या फळ देतं. चला आत्ता जाणून घेऊया प्रदोष व्रताचे प्रकार. पहिला प्रकार म्हणजे भौम प्रदोष. जेव्हा मंगळवारी प्रदोष येईल तेव्हा त्याला भौम प्रदोष म्हटलं जातं. हे व्रत पत्रिकेतील मंगळापासून होणारा त्रास दूर करतो. उदाहरणार्थ तुमच्या विवाहामध्ये येणाऱ्या अडचणी किंवा कर्ज या संदर्भात काही त्रास असेल तर तुम्हाला भौम प्रदोष व्रत करण्याचे सांगितले जाते. म्हणजे जेव्हा जेव्हा मंगळवारी प्रदोष येईल तेव्हा तेव्हा व्रत करायचं. दुसरा प्रकार म्हणजे शनी प्रदोष. हे व्रत खूप जण करतात. जेव्हा शनी प्रदोष असेल तेव्हा त्याला शनी प्रदोष म्हटलं जातं. या व्रताने साडेसातीचा त्रास, पनौती, शनी किंवा राहू संदर्भातील दोष या सगळ्यापासून सुटका होते. इतकेच नाही तर मुलांपासून माता पित्यांना जे त्रास होतात किंवा सतत गर्भपात होणे यासारख्या अडचणीसुद्धा शनी प्रदोष व्रताने दूर होतात. संततीची इच्छा असणारे सुद्धा शनी प्रदोष व्रत नक्की करतात. तिसरा प्रकार म्हणजे सोमप्रदोष. जेव्हा सोमवारी प्रदोष असतो तेव्हा त्याला सोमप्रदोष म्हटलं जातं. विवाह, स्त्रियांचे आजार, संतान सौख्य, त्याचबरोबर पत्रिकेतील इतर दोष या सगळ्या दोषांवर उपाय म्हणून सोमप्रदोष व्रत केलं जातात. चौथा प्रकार म्हणजे रवी प्रदोष. आता जेव्हा प्रदोष रविवारी येतो त्याला रवी प्रदोष म्हटलं जातं. हे व्रत केल्याने तुम्हाला आरोग्याची प्राप्ती होते. तुम्ही सतत आजारी पडत असाल तर तुम्हाला रवी प्रदोष व्रत करण्याचा सल्ला दिला जातो. पाचवा प्रकार म्हणजे बुध प्रदोष. जेव्हा बुध बुधवारी प्रदोष येतो तेव्हा त्याला बुध प्रदोष म्हटलं जातं. मनोकामना पूर्ण करणारे हे बुध प्रदोषाचे व्रत आहे. सहावा प्रकार म्हणजे गुरुवारचा गुरुप्रदोष. जो प्रदोष गुरुवारी येतो त्याला गुरुप्रदोष म्हटलं जातं आणि हे व्रत शत्रूंचा भय दूर करण्यासाठी केला जातो. शत्रुपीडा राहत नाही जर गुरुप्रदोष व्रत केलं तर. नंबर सातवा प्रकार म्हणजे शुक्रप्रदोष. जेव्हा प्रदोष शुक्रवारी येतो तेव्हा त्याला शुक्रप्रदोष म्हटलं जातं आणि वैवाहिक जीवनातील अडचणी दूर करण्यासाठी आणि विवाह सुखाचा लाभ व्हावा म्हणून हे शुक्र प्रदोषाचे व्रत केलं जातं. आता प्रदोष व्रत कसं करावं ते बघूया. या दिवशी दिवसभर निर्जला उपवास करावा. निर्जला उपवास जमत नसेल तर आपल्या क्षमतेनुसार उपवास करावा. दिवसभर शंकराची उपासना आराधना करावी आणि रात्री शिवपूजेनंतर भोजन करावे. संध्याकाळी प्रदोष काळ पाहून शिवमंदिरात जावे. पंचामृताने भगवान शिवशंकरांना अभिषेक करावा. बेलपत्र व्हावे आणि ओम नमः शिवाय जप जमेल तेवढा करावा. मंदिरात जाणे शक्य नसेल तर घराच्या शिवलिंगावर पूजा केली तरी चालेल. घरी पूजा करण्यासाठी काय करायचं तर पूजेचे ठिकाण स्वच्छ करून घ्यायचं, रांगोळी काढायची, दिवा लावायचा, वातावरण प्रसन्न राहील असं बा बघायचं. प्रदोष वेळात अंघोळ करून शुचिर्भूत होऊन पांढरे स्वच्छ धूत वस्त्र परिधान करून पूर्व दिशेकडे तोंड करून बसावं. भगवान शंकराचे पूजन करण्यासाठी सिद्ध व्हावं. प्रथम विधिवत गणपती बाप्पाची पूजा करा. त्यानंतर महादेवाच्या पिंडीचे पूजन करावे किंवा पिंड नसेल तर महादेवाच्या प्रतिमेचे पूजन करावे. हे पूजन करताना पंचामृत अभिषेक करावा. त्यानंतर महादेवांना चंदन आणि बेलपत्र अर्पण करावे. भगवान शिवशंकराला मनापासून प्रार्थना करावी. मैत्रिणींनो, आता आपण भगवान शिवशंकराकडे आपल्या मनामध्ये कोणती इच्छा मागितली तर ती पूर्ण होते असे म्हणतात. भगवान शिवशंकराला सोमवारचा दिवस अतिप्रिय आहे. त्याचप्रमाणे सोमवार व्यतिरिक्त आणखी एक दिवस प्रिय आहे तो म्हणजे प्र शिवरात्र. हे दिवसही भगवान शिवशंकराला प्रिय आहेत. आषाढ महिन्यामध्ये भगवान शिवशंकराला शुक्र प्रदोष आलेला आहे. तर शुक्र प्रदोष केल्याने सुख समृद्धी आणि आनंदी दाम्पत्य जीवनासाठी हे व्रत करतात. तर मैत्रिणींनो, भगवान शिवशंकराचे काही प्रदोष व्रता दिवशीचे प्रभावशाली उपाय पाहणार आहोत. तर नंबर एक, शुक्राच्या प्रदोष दिवशी हा विषय विशेष उपाय शिवपुराण कथेनुसार करावा. ज्यांच्या घरामध्ये लक्ष्मीची कमतरता असते, पैसा टिकत नसेल, धन येत नसेल तर बेलाच्या झाडाचे जे फळ असते त्या फळामधील जो गर आहे तो गर काढून घ्यावा. बेलाच्या फळातील गराला सुकवून घ्यावे. त्या सुकलेल्या गराला गाईच्या शुद्ध तुपामध्ये बुडवून घ्यावे आणि शुक्राच्या शुक्रवारच्या दिवशी माता लक्ष्मी भगवान श्रीहरी विष्णूचे स्मरण करून अग्नीमध्ये आहुती द्यावी. संध्याकाळच्या वेळी सूर्यास्ताच्या आधी अर्धा तास अगोदर आपल्याला हा उपाय करायचा आहे. दोन किंवा तीन शुक्रवार तुम्ही हा उपाय करून बघा, तुमच्या घरामध्ये कधीही लक्ष्मीची कमतरता भासणार नाही, संपदा वाढतच जाईल. नंबर जर दोन, जर तुम्हाला वाटत असेल की दुःख संपतच नाही, एक बिमारी झाल्यानंतर दुसरी बिमारी होत आहे, त्यानंतर अजून दुसरं दुःख आलेलंच आहे, जर असं वाटत असेल तर बार बार तुम्हाला असं वाटतं की दुःख त्रास तुमची पाठ सोड सोडतच नाही, तर नंदेश्वर शिव महापुराण कथेत असे म्हटले आहे की प्रदोष दिवशी प्रदोष काळामध्ये दोन ठिकाणी तुपाचे दिवे प्रज्वलित करावे. पहिला बेलाच्या झाडाखाली मनोभावे एक दिवा प्रज्वलित करावा आणि महामृत्युंजय मंत्राचा एक जप करावा. दुसरा आपल्या मुख्य दरवाजाच्या बाहेर, आतमध्ये नाही तर मुख्य दरवाजाच्या चौकटीच्या बाहेर घरामध्ये प्रवेश करताना उजव्या साईडला एक दिवा प्रज्वलित करावा आणि भगवान भोलेनाथाला मनापासून प्रार्थना करावी, हे भोलेनाथ, आज प्रदोष दिवस, प्रदोष काळामध्ये तुम्ही नंदीबरोबर पूर्ण ब्रह्मांडात भ्रमण करत असता, तुमच्यासाठी मी आज माझे द्वार सजवले आहे, तुमची दृष्टी कृपा माझ्या घरावर चौकटीवर राहू द्या. नंबर तीन, शुक्रवारच्या प्रदोष व्रताच्या दिवशी भगवान शिवशंकराच्या मंदिरात जाऊन विशेष असा महत्त्वाचा उपाय करायचा आहे. तर दुधामध्ये थोडासा गूळ टाकून मिसळून शिवलिंगाला मनोभावे अभिषेक करावा. यामुळे घरात संपत्तीची प्राप्ती होण्याची शक्यता विशेष सांगितले आहे. नंबर चार, शिवपुराण कथा विशेष म्हटले आहे की बेलपत्राचे वृक्ष कुठले असले पाहिजे. अशा बेलपत्राच्या झाडाचे फळ पान वापरावे की आपल्या उंचीपेक्षा दोन हात उंच केल्यानंतर आपल्या हातालाही बेलाचे पान येणार नाही. तसेच बेलाच्या झाडाची छत्रछाया सावली आपल्यावर पडली पाहिजे. अशा बेलाचे पान भगवान शिवशंकराला चालते आणि त्याच बेलाच्या झाडाखाली पूजाविधी केली जाते. छोट्या छोट्या बेलाच्या वृक्षाचे बेलपत्र टोलले तोडले किंवा त्या झाडाची पूजा केली तर त्याला श्रेष्ठता मानले जात नाही. नंबर पाच, एखाद्या व्यक्ती त्याच्या जीवनामध्ये आयुष्यामध्ये खूप दुःखाने त्रस्त आहे, खूप जड जड आहे, त्या दुःखातून बाहेर निघतच नसेल, त्या समस्येवर निवारण होत नसेल, खूप प्रयत्न करता पण त्याच्यावर निवारण होत नसेल, भगवान शिवशंकराच्या शिवलिंगावर लालचंदन घासून कंकरवर लावावे आणि घरी येताना ते लालचंदन एका वाटीमध्ये काढून आणावे आणि बेलाच्या झाडाखाली बेलाच्या बुडामध्ये त्या लाल चंदनाने ओम असे लिहावे आणि मनोभावे एक बेलपत्र समर्पित करावे. शिवपुराणात असे म्हटले आहे की बेलाचे झाड हे साधारण झाड नसून महत्त्वपूर्ण झाड आहे. झाडाला तुम्ही प्रदोष काळामध्ये प्रदोष दिवशी चंदनाने ओम लिहून हृदयापासून प्रार्थना केली तर माझा देवादिदेव महादेव चार पाच दिवसामध्ये तुमची इच्छा मनोकामना नक्की पूर्ण करेल. नंबर सहा, प्रदोष प्रदोष प्रत्येक महिन्याच्या शुक्ल पक्षात आणि कृष्ण पक्षात त्रयोदशीला येतो. शिवपुराण कथेत विशेष म्हटले आहे की तुम्ही प्रदोष व्रत केलं, शिव शिवलिंगावर एक जरी बेलपत्र समर्पित केलं तर प्रदोष व्रताचे फळ प्राप्त होते. तुम्ही व्रत करा अगर नाही करा, पण मनोभावे शिवलिंगावर एक जरी बेलपत्र समर्पित केले तर त्या बेलपत्र समर्पित केल्याचे फळ व्रत केल्याचे प्राप्त होते. नंबर सात, प्रदोष व्रता दिवशी प्रदोष काळामध्ये जे शिवतीर्थ आणले जाते आणि जो व्यक्ती आजारी आहे त्या व्यक्तीला पिण्यास दिल्यानंतर त्या आजारावर समस्यावर नक्की फायदेशीर फळ प्राप्त होते. नंबर आठ, भगवान शिवशंकराला प्रदोष व्रता दिवशी प्रदोष दिवशी शुद्ध गाईच्या दुधाची खीर बनवून भोग म्हणून अर्पण करावे. कारण असे म्हटले आहे की मुलांच्या सुखासाठी प्रदोष काळामध्ये प्रदोष दिवशी भगवान शिवाला खीर अर्पण केल्याने सुख समाधान प्राप्त होते. तसेच तुपा तुपाचे नवदिवे लावून ओम शंकराय नमः या मंत्राचा अकरा वेळा जप करा. असे केल्याने भगवान शंकराची कृपा तुमच्या मुलांवर चांगली राहते. नंबर नऊ, प्रदोष व्रता दिवशी शिवरात्री दिवशी ज्या व्यक्तींना वैवाहिक जीवनात तसेच विवाह जमत नसतील तर हा खूप छान असा प्रभावशाली उपाय आहे. लवकर विवाह व्हावा यासाठी भगवान शिवशंकराला एक लोटा जलामध्ये अत्तर टाकून समर्पित करावे. हे जल समर्पित करत असताना ओम पार्वती पते नमः या मंत्राचा शक्य होईल तेवढा जप करावा. शक्यतो अकरा माळी जप करावा. विवाह इच्छुकांचे विवाह लवकर जमतील. पण अत्तर टाकताना आपल्याला केवड्याचं अत्तर वापरायचं नाही, ते भगवान शिवशंकराला वर्ज्य आहे. नंबर दहा, प्रदोष दिवशी प्रदोष काळामध्ये भगवान शिवशंकराच्या मंदिरात गेल्या असाल तर तिथल्याच सात बेलपत्र घेऊन स्वच्छ धुवून त्या सात बेलपत्राचे ब्रह्मकमळ बनवावे. म्हणजे देठ खालच्या साईडला आणि पाणी गोलाकार करून माझ्या देवादिदेव महादेवाच्या शिवलिंगावरती तुमच्या मनातील जी काही इच्छा मनोकामना आहे हृदयापासून भगवान भोलेनाथाला सांगून श्री शिवाय नमस्तुभ्यं स्मरण करून समर्पित करावे. माझे हे महत्त्वाचे काम आहे, कार्य आहे, लवकर पूर्ण व्हावे असे मनापासून भगवान शिवशंकराला प्रार्थना करावी. तर माझा भोला भंडारी तुमच्या कितीही महत्त्वाचं काम असो त्यात नक्की मार्ग काढेल. तर मैत्रिणींनो, व्हिडिओ आवडला असेल तर आपल्या चॅनलला आत्ता लगेच सबस्क्राईब करून लाईक करा. कमेंट बॉक्समध्ये हर हर महादेव टाईप करा. श्री शिवाय नमस्तुभ्यं, हर हर महादेव. धन्यवाद.